उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
आषाढी एकादशीनिमित्त दिंडी सोहळा व संस्कार वर्ग. लोकमान्य शिक्षण प्रसारक मंडळ संचालित आठवले जोशी बाल विकास मंदिर या शाळेचा आषाढी एकादशीनिमित्त दिंडी सोहळा माननीय श्रीमती सुषमा भानगावकर, कार्यकारिणी सदस्या व माननीय श्रीमती दीपाली गडाख, संस्था सभासद यांच्या प्रमुख उपस्थितीत शालेय परिसरात असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात उत्साहाने संपन्न झाला. विठ्ठल रुक्मिणीच्या वेशात व वारकऱ्यांच्या वेशभूषेत सजलेल्या विद्यार्थ्यांची दिंडी वाजत गाजत शालेय परिसरात असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात नेण्यात आली. या दिंडी सोहळ्याचे औचित्य साधून शाळेचा संस्कार वर्ग विठ्ठल रुक्मिणी मंदिरात घेण्यात आला. प्रथम प्रमुख अतिथींचे स्वागत श्रीमती मनीषाताई कुलकर्णी यांनी केले व मान्यवरांच्या हस्ते विठ्ठलाची पूजा व आरती करण्यात आली. तीन ओंकार म्हणून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर इयत्ता सातवी, आठवी व नववीच्या विद्यार्थ्यांनी विठ्ठलाचे अभंग सादर केले. त्यास शाळेत नवीन नियुक्त झालेले श्री खोंडे सर यांनी तबल्याची साथ दिली. यानंतर शाळेच्या उपशिक्षिका सौ सीमा कुलकर्णी यांनी विद्यार्थ्यांकडून सुभाषित म्हणून घेतले व त्याचा अर्थही सांगितला. इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशीचे व वारीचे महत्त्व सांगणारे संभाषण सादर केले. विठ्ठलाच्या गीतांवर इयत्ता पाचवी, सहावी व सातवीच्या विद्यार्थिनींनी नृत्य सादर केले. तसेच इयत्ता दहावीच्या विद्यार्थिनींनी देखील लेझिमच्या तालावर सुंदर नृत्याचे सादरीकरण केले. आई वडिलांची सेवा करणे म्हणजेच विठ्ठलाची सेवा या अर्थाची प्रसंगानुरूप पुंडलिकाची बोधकथा श्रीमती मनीषा कुलकर्णी यांनी सादर केली. शारीरिक हालचाली अंतर्गत आठ प्रकारच्या विविध टाळ्यांचे सादरीकरण इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी सादर केले. प्रमुख अतिथी मा सौ सुषमाताई भानगावकर यांनी अतिशय सोप्या शब्दात वारीचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. तसेच दीपालीताई गडाख यांनी देखील वारीमुळे शारीरिक मानसिक विकास कसा होतो याविषयी आपले मनोगत व्यक्त केले. सदर दिंडी सोहळा बघण्यासाठी परिसरातील नागरिक उपस्थित होते. तसेच मंदिराची व्यवस्था बघणारे कार्यकारी सदस्य देखील उपस्थित होते. त्यांनी शाळेला रोख रक्कम देऊन विद्यार्थ्यांचे कौतुक केले व कार्यक्रमाचे उत्तम सादरीकरण झाल्याचे सांगितले. कार्यक्रमाचा समारोप सर्व शिक्षकांच्या पसायदान गायनाने करण्यात आला व संस्कार वर्गाचा समारोप विठ्ठलाचा गजर व घोषणेने करण्यात आला. संस्कार वर्गाची जबाबदारी व नियोजन सौ मनीषा भोये यांनी केले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती मनीषा कुलकर्णी यांनी केले. सदर सोहळ्यात एकशे ऐंशी विद्यार्थी सहभागी झाले होते.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.